भारताच्या भीतीनं पाकिस्तानची घाबरगुंडी उडाली आहे. उद्या पाकिस्तानचं संसदेचं विशेष अधिवेशन असणार आहे. राष्ट्रपती झरदारी यांनी मध्यरात्री निर्णय घेतलेला आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे. अक्षय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर जम्मू काश्मीरमध्ये जो हल्ला झाला होता, पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला होता, या हल्ल्यानंतर आपण जर बघितलं तर भारत आणि पाकिस्तानमधील जो तणाव आहे हा सतत वाढताना दिसतोय आणि नियंत्रण रेषेवर देखील पाकिस्तान जो आहे तो सतत सीज फायरचं उल्लंघन करत आहे. आणि यानंतर आता पाकिस्तानने उद्या एक विशेष अधिवेशन बोलवलं आहे आणि या अधिवेशनामध्ये जर आपण बघितलं तर सिंधू करार जो असेल, म्हणजे जो सिंधू नदीचं पाणी ज्याप्रमाणे रोखण्यात आलेलं आहे, या विषयावर या अधिवेशनामध्ये चर्चा केली जाऊ शकते. आणि भारताने ज्या प्रकारे एक युद्ध जे आहे ते युद्ध करण्याची देखील तयारी दर्शवलेली आहे.
जी
काही दिवसांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे देखील एक बैठक झाली होती आणि या बैठकीमध्ये देखील नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण जी जवान आहे यांना देखील फ्री हँड दिलेला होता. त्यामुळे कुठेतरी आता पाकिस्तान घाबरल्याचे चित्र जे आहे ते दिसून येत आहे.
जी
आणि उद्या सायंकाळी 5 ते 5:30 दरम्यान हे विशेष अधिवेशन पाकिस्तानमध्ये होणार आहे आणि या अधिवेशनामध्ये संपूर्ण या रणनीतीवर चर्चा केली जाणार असल्याची जी माहिती आहे ती माहिती आता पुढे आलेली आहे.
जी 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 धन्यवाद अक्षय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.